पहाटचं कोंबडं जसं सकाळी पहाट पहाट होत आली की जसं बोंबलतेत ना, तसं आपल्या संघटना दीपावली आली की बोंबलाय चालू करतात. मान्य आहे, तरीसुद्धा आम्ही त्यांना सपोर्ट करू. परंतु मला संघटनेच्या पुढाऱ्यांना, मग ताटे असतील किंवा संदीप शिंदे असतील, त्यांना सांगायचं आहे, या दीपावलीच्या तोंडावर तुम्ही कंत्राटी चालक किंवा जे काही सहाय्यक आहेत या भरतीचा विषय पुढं न घेता किंवा बसचा विषय पुढं न घेता, कारण STमध्ये आधीच कंत्राटी चालक आहेत, आधीच STमध्ये कंत्राटी बस आहेत, हा विषय प्रामुख्यानं पुढं न घेता तुम्ही फरकाचा विषय प्रामुख्यानं पुढं घ्या, इन्क्रीमेंटचा विषय पुढं, 6% विषय पुढं घ्या आणि मेडिकलचा विषय पुढं घ्या. ते विषय या दीपावलीच्या तोंडावर संप करून किंवा काय करायचं त्या मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करा. 1-1 कोटी रुपये वर्गणी दरवर्षी जानेवारीमध्ये जमा करा. तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत की ST कर्मचाऱ्याचे प्रश्न 8-8, 10-10 वर्ष पेंडिंग आहेत. 6%मुळे एक एका कर्मचाऱ्याचं 6 ते 7 लाख रुपये नुकसान आहे आणि 2020 ते 24च्या फरकामध्ये एक एक कर्मचाऱ्याचा 3 ते 4-4 लाख रुपये फरक आहे. लाजा वाटू दे, 1-1 कोटी रुपये गोळा करून भाड खाऊच्यांनो कर्मचाऱ्याच्या तुकड्यावर जगत आहो आणि तुम्ही पुन्हा ऐन दीपावलीच्या तोंडावर प्रमुख विषय बाजूला ठेवून कंत्राटी विषय किंवा कंत्राटी बसचा विषय तुम्ही पुढं करता. कंत्राटी बसचा विषय किंवा कंत्राटी कर्मचाऱ्याचा विषय तुम्ही काय नंतर झक मारायची तर मारा, परंतु आता या दीपावलीला तुम्हाला जर आंदोलन करायचं असेल तर फक्त आणि फक्त कर्मचाऱ्याच्या फरकावर आणि इन्क्रीमेंटच्या 6%वर करा. नको ते घुमरा करून, दिशाभूल करून, दरवेळेस राजकारण करून कर्मचाऱ्याची वाट लावू नका. जर तुमच्या होत नसेल तर झकमारा, बाजूला व्हा. बघतील सर्वसामान्य कर्मचारी काय करायचं. तुम्ही एकटे आहेत म्हणजेच कर्मचाऱ्याचा नेते आहेत का? तुम्ही बाजूला गेले म्हणजे कर्मचारी मरणार का? अनेक नेते आहेत STमध्ये. तुम्ही फक्त झक मारता, गोड बोलून कर्मचाऱ्याच्या भावनेशी हात घालून राजकारण करता, त्याच्यामुळे वाट लागत आली आहे. एवढंच या दीपावलीच्या निमित्तानं सांगतो. ते कंत्राटी चालक असतील किंवा सहाय्यक असतील किंवा कंत्राटी एसट्याचा प्रश्न आज गरजेचा नाही आहे. आज कर्मचाऱ्याचा फरक, इन्क्रीमेंटचे 6% आणि मेडिकलचा विषय महत्त्वाचा आहे, त्या विषयाला हात घाला. नाहीतर तुम्ही जर हा विषय बाजूला ठेवून दुसरे विषय जर नाटकं केले, सोंग केले, तुम्हाला जे हाडकाचे तुकडे पाहिजे असतात ना त्या तुकड्यासाठी, तर नंतर तुम्हाला खेटराची माळ घातल्याशिवाय राहणार नाहीत आम्ही काय.